नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची अळूची भाजी कशी करतात ते मी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी अळूची पाने अशी तोडून घेतली आणि नंतर देठ असे सोलून घेतले आणि नंतर मग मी अळूची पानं आणि देठ तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. इथे मी एक वाटी शेंगदाणे दोन वाटी पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते दोन तासासाठी. नंतर दोन तासानंतर मी शेंगदाणे परत स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता हे मी दोन वाटी पाण्यामध्ये एक वाटी शेंगदाणे मी कुकरच्या भांड्यामध्ये ठेवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यानंतर मग मी मीठ घालणार नाही आहे आणि असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि नंतर आता स्वच्छ तीन वेळा मी पाण्यामध्ये धु धुवून घेतलेली अळूची पाने अशी घालत आहे. आणि आता हे मी कुकरमध्ये हे भांडं मी ठेवणार आहे आणि तीन शिट्ट्या देऊन शिजून घेणार आहे. आता मी हे भांडं मी कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून तीन शिट्ट्या देऊन शिजून घेणार आहे. आता कुकरचं झाकण लावणार आहे मी. असं कुकरचं झाकण लावते मी. तर कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. आता तीन शिट्ट्या होईपर्यंत थांबायचं आहे. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस काढत आहे. आता कुकर थंड होऊ देऊया आपण. तर कुकर थंड झालेला आहे. आता मी कुकरचं झाकण उघडते. आता कुकर कुकर आता उघडत आहे. हे बघा, छान अळूची पानं छान शिजलेली आहेत. आता आपण आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता अळूची पानं आणि देठ मी फक्त अळूची पानं आणि देठ फक्त मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आणि आणि इथे मी अर्धा वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तेव्हा मी मिक्सरमधून अळूच्या पान देठासोबत मी ओल्या नारळाचं खोबरं, मिरच्या आणि लसूण हे मी वाटून घेणार आहे. आणि ह्या हे जे लसणाच्या पाकळ्या आहेत सात आठ, हे मी फोडणीसाठी ठेवणार आहे, फोडणीला घालण्यासाठी. आता मी खोबरं, मिरच्या आणि लसूण मी अळूसोबतच मी मिक्सरमधून छान बारीक वाटून घेणार आहे.
आता छान बारीक वाटून घेऊया आपण. तर छान मिक्सरमधून बारीक वाटून घेते. तर मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. सर्वप्रथम आधी मी याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी ओतून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आता इथे मी दोन लहान चमचे तेल फोडणीला घालणार आहे. दोन लहान चमचे तेल फोडणीला घातलेले आहे. आता चिमूटभर हिंग, तेल थोडं गरम झाले आहे. आता मी चिमूटभर हिंग घालते आहे. पाव चमचा मोहरी घालत आहे. पाव चमचा जिरं घालत आहे. आणि आता लसणीच्या पाकळ्या मी फोडणीला घालत आहे. आणि आता आता लसणीच्या पाकळ्या छान अशा तडतडत आहेत. आता हळद घालत आहे. आता लसणीच्या पाकळ्या छान गुलाबी झालेल्या आहेत. आता मी पाव चमचा हळद पावडर घालत आहे. आता आता मिक्सरमधून वाटून घेतलेलं मी वाटण, म्हणजे ते वाटून घेतलेलं वाटण अळूचं ते मी ओतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला वाटलेला अळू थोडा चिकटला होता, ते आता त्याच्यात मी थोडंसं पाणी घातले आणि परत टोपात ओतत आहे. आता आता मी बारा कोकमं बारा कोकमं घालत आहे. बरोबर बारा कोकमं घालायची, कारण की अळूसाठी कोकमं जास्त लागतात अळूच्या भाजीला. आणि शेंगदाणे जे शिजून घेतले होते मी, ते मी पाण्यासकट मी ह्यात ओतत आहे टोपात. आता आता मिक्सरच्या भांड्यात थोडीशी चटणी चिकटली होती म्हणून अजून थोडं पाणी घालून मी यात ओतत आहे. आता आता भाजीला उकळी येईपर्यंत आपण थांबायचं आहे. उकळ आल्यानंतर बघू. तर अळूच्या भाजीला छान उकळ आलेला आहे. तर हे बघा, अळूच्या भाजीला छान उकळ आलेला आहे. आता दोन मिनिट असंच उकळत राहू दे. तर दोन मिनिट छान असंच उकळत होतं.
अळूची भाजी छान उकळलेली आहे दोन मिनटं. आता मी गॅस काढत आहे. आता बाउलमध्ये काढून घेते अळूची भाजी मी. तर अशा पद्धती मालवणी पद्धतीची अळूची भाजी केली जाते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. धन्यवाद.